संदीप मोरे यांना आदर्श समाजरत्न पुरस्कार जाहीर. वंचित बहुजन आघाडीचे वाघोली तालुका हवेलीमधील प्रभाग क्रमांक चारचे अध्यक्ष संदीप मोरे हे तळागाळातील आणि गरीब जनतेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी अविरतपणे काम करणारे खरे समाजसेवक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या विशेष सामाजिक कार्यासाठी त्यांची माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन, मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या राष्ट्रपती सेवा गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसमधील आदर्श समाजरत्न या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. हा पुरस्कार त्यांना पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथे प्रदान करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी संदीप मोरे. मला नुकताच आदर्श समाज रत्न पुरस्कार जाहीर झाला. याबद्दल मी संस्थेचे मनापासून धन्यवाद मानतो आणि सुरूच राहत.
पुरस्कार तुम्हाला कशाबद्दल दिला आहे?
पुरस्कार मी समाजकार्यामध्ये धावून जातो. मला कॉल आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये बोलवल्या गेलं. मी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी बोललो. डॉक्टरांनी सांगितलं एक लाख रुपये बिल होतं. तर मी डॉक्टरांशी बोलणं केल्यानंतर डॉक्टरांनी माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊन त्यांनी सांगितलं की ठीक आहे साहेब, तुम्ही एवढं जर सांगताय तर आपण बिल थोडं कमी करूया. तर त्यांनी तिथे सहकार्य केलं. त्याबद्दल मी डॉक्टरांचं आणि डॉक्टरांच्या टीमचंसुद्धा धन्यवाद केला की बा मी एक शब्द बोलल्याने जर डॉक्टर साहेब मला मान देत असतील तर मी त्यांच्या टीमचं सर्वांचं आभार व्यक्त केले.
यापूर्वी तुम्ही कोणती कोणती समाजकार्य केलीत?
यापूर्वी मी आपल्या वाघेश्वर नगरमध्ये टॉयलेटच्या समस्या असतील, ड्रेनेज लाईनच्या समस्या असतील, स्ट्रीट लाईटच्या समस्या असतील, या संदर्भात मी पुणे महापालिका आयुक्त साहेबांकडे जाऊन निवेदन दिले. वेळोवेळी त्याचे पाठपुरावा घेत गेलो. त्यामुळे जे कामं मार्गी लागले आहेत ते पाठपुराव्यामुळेच मार्गी लागले आणि मला जे समाजामध्ये जे पुरस्कार जाहीर झाला तो माझ्या या कामाची पावती म्हणूनच जाहीर झाला आहे. त्यामुळे मी संस्थेचे परत एकदा माझ्या याने आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.